आज वार सोमवार 6 मार्च 2023 रोजी होळी सण साजरा सर्वजण करत आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात. या दहनावेळी नैवेद्य म्हणून पुरणपोळी आणि खोबरं यात दहन केलं जातं. तसेच होळीभोवती प्रदक्षिणा घातली जाते. काही ठिकाणी होळी रे होळी पुरणाची पोळी असे देखील म्हटलं जातं. नैवेद्य म्हणून टाकलेलं खोबरं प्रसाद म्हणून खाल्ला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी वसंत उत्सवाचा प्रारंभ होतो. अशा या सणाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. मत्सर, द्वेष, मतभेद विसरून प्रेम, शांती, आनंद चहूकडे पसरू. अग्नीत होळीच्या नकारात्मकता जाळू रे. आली होळी आली रे. होळी करा नकारात्मक विचारांची, होळी करा व्यसनांची, होळी करा वैरभावनांची, वाईटांची होळी करा, चांगल्यांची संगत धरा. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. इडापिडा दुःख जाळी रे, आज वर्षाची होळी आली रे. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला होळीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.